Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये संकल्प नवनिर्मितीचा, नवी दिशा नवे पर्व या उद्देशाने राहुल सिंग राजपूत यांची उमेदवारी. चाळीसगाव प्रभाग क्रमांक 1 मधील 40 वर्षांचे रहिवासी राहुल सिंग नरेंद्र सिंग राजपूत यांनी संकल्प नवनिर्मितीचा, नवी दिशा नवे पर्व या उद्देशाने प्रेरित होऊन आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी जाहीर केली आहे. राहुल सिंग राजपूत हे सर्वसामान्य कुटुंबातील, राजकीय पार्श्वभूमी नसलेले परंतु समाजसेवेतून नाव कमावलेले शिक्षक, क्रीडा शिक्षक व एनसीसी ऑफिसर आहेत. त्यांनी आपल्या कार्यातून जनतेचा विश्वास आणि प्रेम मिळवले असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी लढण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. त्यांनी सांगितले की माझी लढाई कोणत्याही व्यक्तीविरुद्ध नाही, तर विकासासाठी आहे. कारण मागील काही वर्षांपासून खेडी सुधारली, परंतु प्रभाग 1 मागे राहिला. तो बदल घडवण्याचा निश्चय केला आहे. आपली साथ आपला विकास या घोषवाक्याखाली राहुल सिंग राजपूत प्रचारात उतरले आहे. विविध सामाजिक आणि शैक्षणिक कार्यातून त्यांनी सेवाभाव जपला असून नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी तत्पर राहिले आहेत. अलीकडे झालेल्या पावसामुळे प्रभागात आलेल्या पूरस्थितीत त्यांनी तातडीने उपाययोजना करून पाणी कमी करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन पाण्याचा प्रवाह वळवला व नागरिकांचे लक्ष वेधले. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. तसेच प्रभागातील महाराणा प्रताप चौकाची स्थापना आणि सुशोभीकरण करण्यासाठी राहुल सिंग राजपूत यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या उपक्रमामुळे चौकाला एक नवीन आकर्षक ओळख मिळाली असून नागरिकांकडून त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक होत आहे. अलीकडेच नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बक्षीस वितरणाचा पहिलाच यशस्वी प्रयोग त्यांनी प्रभागात राबवला असून नागरिकांकडून या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरलेले, प्रामाणिक आणि प्रभागाच्या विकासासाठी झटणारे असे राहुल सिंग नरेंद्र सिंग राजपूत आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये नवा बदल घडवण्यासाठी सज्ज झाले आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.